नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच नोकर भरतीबद्दल नवनवीन माहिती घेऊन येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर एन आर एच एम म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील जी चोवीस पदासाठी जी कंत्राटी पदभरती आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. एकूण किती पदासाठी भरती होणार आहेत, एकूण पदे आणि त्यासाठी किती जागा आहेत याची माहिती, तसेच या पदासाठी कोणत्या तारखेपर्यंत आपण अर्ज करू शकतो याची माहिती आपण घेणार आहोत. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अभियानाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील पदभरती प्रक्रिया खालील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर खालील पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. यासाठीचे जे पोस्ट आहेत आणि त्यासाठीची संख्या आपण पाहणार आहोत. तसेच ही पी डी एफ डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण ती डाउनलोड करू शकता. यामध्ये नेफ्रोलॉजिस्टसाठी एक पद आहे, त्यानंतर कार्डिओलॉजिस्टसाठी एक पद आहे, गायनेकोलॉजिस्टसाठी आठ पदे आहेत. कॅटेगरी वाईज जाग्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समधून पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. त्यानंतर पेडियाट्रिशियन्ससाठी पंधरा पदे आहेत, ॲनेस्थेसिस्टसाठी चार पदे आहेत, रेडिओ रेडिओलॉजिस्टसाठी एक पद आहे, फिजिशियन कन्सल्टंट मेडिसिनसाठी तीन पदे आहेत. त्यानंतर ई एन टी सर्जन यासाठी एक पद आहे, सायकॅट्रिस्टसाठी एक पद आहे, मेडिकल ऑफिसर एम बी बी एससाठी अडोतीस पदे आहेत. त्यासाठीचं मानधनसुद्धा पुढील तक्त्यात दिलेलं आहे, आपण पी डी एफ डाउनलोड करून सर्व माहिती पाहू शकता. त्यानंतर डेंटल सर्जनसाठी सहा पदे आहेत. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी आयुष जीसाठी एक पद आहे, वैद्यकीय अधिकारी B M S R B S केसाठी पाच पदे आहेत, वैद्यकीय अधिकारी B M S R B S केसाठी सात पदे आहेत, वैद्यकीय अधिकारी बी एम एससाठी पाच पदे आहेत, हॉस्पिटल मॅनेजरसाठी एक पद आहे, डी आय सी मॅनेजरसाठी एक पद आहे, सी पी एच सी कन्सल्टंटसाठी एक पद आहे, इंजिनियर बायोमेडिकलसाठी एक पद आहे, टेक्निशियन रेडिओग्राफर अँड एक्सरेसाठी दोन पदे आहेत, फार्मासिस्टसाठी चार पदे आहेत, लॅब टेक्निशियनसाठी एक पद आहे, काउन्सिलरसाठी दोन पदे आहेत, ॲडिओलॉजिस्टसाठी एक पद आहे, न्यूट्रिशन न्यूट्रिशनिस्टसाठी एक पद आहे, स्टाफ नर्स फिमेलसाठी एकूण तीस पदे आहेत, ज्यासाठी जी एन एम पात्रता दिलेली आहे आणि त्यासाठी एकूण वीस हजार मानधन आहे. असे एकूण वीस प्रक सॉरी चोवीस प्रकारचे पदे आहेत. टोटल एकशे अडतीस जागा आहेत विविध पदाचा मिळून. आणि यामध्ये विशेष तज्ज्ञ संवर्गातील अनुक्रमांक एक ते दहा पदाची थेट मुलाखत बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे आयोजित करण्यात आलेले आहे. थेट मुलाखतीकरिता उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व अनुभवाचा मूळ दस्तावेज व छायांकित प्रतीसाठी उपस्थित राहावे. तर यामध्ये जे एक ते दहा प्रकारची पदं दिलेले आहेत या पदासाठी थेट मुलाखत ही जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता ही आयोजित केलेली आहे. त्यानंतर अनुक्रमांक अकरा ते चोवीस पदे महिला व बाल रुग्णालय नंदुरबार जिल्हा रुग्णालय परिसर तालुका जिल्हा नंदुरबार या पत्त्यावर पोस्टाद्वारे अथवा प्रत्यक्षात बाय हँड दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोहोचतील अशा रीतीने रीतीने सादर करायचे आहेत. इच्छुक उमेदवारांनी एक विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा पुरावा, पदवी पदविका प्रमाणपत्र, सर्व वर्षाचे प्रमाणपत्र ज्यामध्ये समावेश आहे, सर्व गुणपत्रिका, काउन्सिलिंग काउन्सिल रजिस्ट्रेशनचं वैध प्रमाणपत्र, शासकीय कामाचे अनुभव प्रमाणपत्र, कागदपत्र कार्यालय प्रमुखाच्या स्वाक्षरी तथा नाव व मोबाईल क्रमांकासह अनुभव संबंधित कामाचा असावा. शासकीय अनुभव असल्यास सोबत नियुक्ती आदेशाची प्रत जोडावी. जात प्रमाणपत्र इतर छायांकित प्रतीसह दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाज वाजेपर्यंत पोहोचतील याप्रमाणे सादर करायचे आहेत. तर दहा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत पाच वाजेपर्यंत पोहोचतील अशा रीतीने अनुक्रमांक अकरा ते चोवीस पदासाठी अर्ज सादर करायचे आहेत. तर अनुक्रमांक एक ते दहासाठी मुलाखत होणार आहे दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. तर यासाठीचा जो नमुना अर्ज आहे तो सुद्धा सोबत जोडलेला आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सर्व माहिती डाउनलोड करू शकता. यासाठी विविध नमुन्यातील अर्ज आहे ज्यामध्ये सर्व माहिती भरायची आहे. अकरा ते क्रमांक अकरा ते चोवीस क्रमांक चोवीसपर्यंतच्या पदासाठी स्वयंघोषणापत्रसुद्धा जोडायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्रसुद्धा जोडायचं आहे आणि गुणांकन पद्धती दिलेली आहे, त्याचीसुद्धा माहिती आपण ही थेट मुलाखतीसाठीची गुणांकन पद्धत आहे. तर अशा प्रकारे एक ते चोवीस पदासाठी एन आर एच एम अंतर्गत कंत्राटी पदभरती जी नंदुरबारसाठी पार प पडणार आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर करावे. सदरील पी डी एफ ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.